नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया हेडलाईन्सवर. चिपळूणमध्ये ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने, पोलीस आणि भास्कर जाधव यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची. घटनेदरम्यान भास्कर जाधव झाले आक्रमक. इमारतीच्या छताचा भाग कोसळून झालेल्या दुर्घटनेत महिलेसह बालिका जखमी. महाडमध्ये धोकादायक इमारतींचा प्रश्न ऐरणीवर. मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरूच. राज्य सरकारकडून दखल घेतली जात नसल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने नवी मुंबईमध्ये जोरदार निदर्शने. आणि म्हसळा शहरात नगरपंचायत पाणीपुरवठा प्रकल्पाच्या भूमिपूजन सोहळ्याची जय्यत तयारी सुरू. पाणीपुरवठा प्रकल्प उद्घाटन सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार राहणार उपस्थित. आता पाहूया सविस्तर वृत्त. भाजपचे नेते निलेश राणे यांच्या गुहागर सभेपूर्वी चिपळूणमध्ये ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याची घटना समोर आली आहे. या राड्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. चिपळूण येथील भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोर हा प्रकार घडला. यावेळी भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोर पोलिसांनी ट्रॅफिक रोखल्यामुळे भास्कर जाधव चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. निलेश राणे या ठिकाणी आल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. त्याला भास्कर जाधव यांच्या कार्यकर्त्यांकडूनही जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले. यानंतर दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि राड्याला एकच सुरुवात झाली. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी एकामेकांच्या दिशेने दगड फिरकावले. पोलिसांनी हस्तक्षेप करत दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना दूर केले. मात्र त्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी भास्कर जाधव यांच्या कार्यालयाच्या परिसरातील अनेक गाड्यांच्या काचा फोडल्या. या सर्व प्रकारामध्ये पोलीस अधिकारी आणि भास्कर जाधव यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची झालेली पाहायला मिळाली.
मी चाल करीन.
रायगड जिल्ह्याच्या महाडमधील तिरुपती गृहनिर्माण सोसायटीमध्ये एविंगमधील दुसऱ्या मजल्यावरील एका सदनिकेच्या छताचा भाग कोसळून झालेल्या दुर्घटनेत लहान मुलगी आणि एक महिला गंभीर जखमी झाली आहे. अब्दुल रऊफ अब्दुल रज्जाक दुस्ते यांच्या घरातील छताचे प्लास्टर कोसळून झालेल्या दुर्घटनेत त्यांची पत्नी बद्रेजहा अब्दुल रऊफ दुस्ते वय 50 जखमी झाले आहेत, तर त्यांची लहान मुलगी किरकोळ जखमी झाली आहे. जखमींना खाजगी रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे महाडमधील काकरतळे येथील तिरुपती सहकारी गृहनिर्माण इमारत ही धोकादायक स्थितीत असल्याचे पालिकेने कळवून देखील या इमारतीमध्ये आजही अनेक कुटुंब वास्तव्य करीत आहेत. महाडमधील धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा एकदा नव्याने उभा राहण्याची शक्यता या घटनेवरून दिसून येत आहे.
त्याच्यामुळे ते.
मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाची राज्य सरकारकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. या विरोधात नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर निदर्शने करण्यात आली. यावेळी नवी मुंबई शहरातील असंख्य मराठा बांधव उपस्थित राहून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहून मुख्यमंत्री eknath shinde यांनी वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उधळलेला गुलाल घेतलेली शपथ हे नक्की काय होतं अशा अनेक प्रश्नांचा भडीमार करत आश्वासन पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे हटणार नसल्याचे मराठा बांधवांनी यावेळी सांगितले. रायगड जिल्ह्याच्या म्हसळा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाणी पुरवठा प्रकल्प उद्घाटन सोहळा पार पडणार असून यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित राहणार आहेत. 43 कोटी रुपयांच्या नगरपंचायत पाणी पुरवठा प्रकल्पाचे भूमिपूजन सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असून नगरोत्थान योजनेतून म्हसळ्याला हा निधी मंजूर झालाय. या पाणीपुरवठा प्रकल्प उद्घाटन सोहळ्याची माहिती आमदार अनिकेत तटकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधत दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच उद्या मेळावा म्हसळा या ठिकाणी आहे. उद्या माननीय राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र शासन नगरोत्थान योजनेमधनं जवळपास 44 कोटी रुपये खर्च करून होत असलेल्या म्हसळा शहर पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजनाचा शुभारंभाचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते होणार आहे. माननीय खासदार तटकरे साहेब, माननीय आमदार आदित्यताई आणि असंख्य म्हसाळवासियांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम आपण करतोय. या माध्यमातून म्हसाळ शहरातील अनेक वर्षाची असलेली <clears throat> पाण्याची जी काही समस्या आहे त्याच्यावर पूर्णपणाने निराकरण आणि त्याचबरोबर पुढच्या 25-30 वर्षाचं पाण्याचं शहरातील असलेलं पूर्णपणे नियोजन हे या योजनेच्या माध्यमातून आपण करतोय. त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम शहरामध्ये होणार आहे. आणि आमचे नेते <clears throat> उपमुख्यमंत्री झाल्यानंतर, राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच म्हसाळ्यात येत आहेत. त्यामुळे एक नवचैतन्य, आनंदाचं वातावरण आमच्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे आणि या निमित्ताने एक जल्लोष आम्ही करतोय. त्याचबरोबर उद्या काही पक्षप्रवेशसुद्धा आपल्याला या व्यासपीठावर पाहायला मिळतील.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.